नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbank मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज आपल्या बरोबर आहेत थेट अमेरिकेहून सुनील देशमुख सर. सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत Thinkbank वरती. सर अमेरिकेतले प्रख्यात उद्योजक आहेत आणि तुम्ही त्यांची मुलाखत Thinkbank वरती बघितलेली आहे.
Thank you.
नसेल बघितली तर जरूर जाऊन बघा, भरपूर गाजलेली ती मुलाखत होती. पण आज त्यांच्याशी बोलण्याचा विषय अर्थातच वेगळा आहे. अमेरिकेतून गेले आठवडाभर बातम्या येत आहेत की तिथे दंगली उसळल्या आहेत, तिथं कृष्णवर्णीय काळे विरुद्ध गोरे अशा स्वरूपाचं काहीतरी चालू आहे. Corona असतानाही लोक जमावबंदी न पाळता मोठ्या संख्येने एकत्र येत आहेत आणि पॅरलली Corona काही थांबलाय अशातला काही भाग नाही. तर या सगळ्या विषयी नक्की अमेरिकेत काय चाललंय, त्याचे परिणाम काय होतील, त्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत, हे सगळं आपण समजून घेणार आहोत थेट अमेरिकेवरून. देशमुख सर, माझा पहिला प्रश्न स्वाभाविक आहे, हे नक्की अमेरिकेत काय चाललंय?
हो,
म्हणजे एका कृष्णवर्णीय व्यक्तीची पोलिसांनी केलेली हत्या, त्याचा घृणास्पद व्हिडिओ हा सगळ्यांनीच बघितला, पण त्याच्यानंतर ज्या दंगली उसळल्या ही तात्कालिक प्रतिक्रिया आहे का खूप वर्ष खूप दिवस साठलेला राग द्वेष आहे?
बघितलं.
नक्की काय घडतंय?
ही म्हणजे तात्कालिक प्रतिक्रिया म्हणण्यापेक्षा I would say की एखाद्या गोष्टीचा बॉइलिंग पॉइंट येतो आणि ह्या गोष्टीचा, ज्याला रेशियल इनइक्वॅलिटी म्हणतात, त्याचा बॉइलिंग पॉइंट आलेला आहे. आणि त्याच्या आधी दोन तीन ज्या घटना घडल्या, तो याच्यात जॉर्जियामध्ये घटना घडली, नंतर लुईव्हिल कंटकीमध्ये अशी घटना घडली की सरळ काय लोकांना सरळ गोळ्या घालून मारून टाकणे, म्हणजे एका पाठोपाठ अशा तीन चार घटना घडल्यामुळे ह्या गोष्टीचा एक बॉइलिंग पॉइंट आला आणि तो त्यांच्या अंगात जो राग खदखदत होता तो त्याच्यातनं बाहेर पडला. याची दोन स्वरूप आहेत. आणि बाय the way, ह्या नुसताच कृष्णवर्णीयांचा नव्हे तर त्याच्या तुम्ही सगळी डेमॉन्स्ट्रेशन बघाल तर त्यातल्या निम्म्याहून अधिक माणसं ऍक्च्युली गोरी आहे आणि तरुण गोरे आहेत.
अच्छा.
म्हणजे तरुण गोऱ्या लोकांच्यातही ही भावना आता निर्माण झाली की बाबा रे, हा असा अन्याय होणं बरं नव्हे. त्यामुळे हा फक्त कृष्णवर्णीयांचा लढा आहे असं नाही एक. त्यामुळे हे नुसतं इन्स्टंटेनियस केव्हा तरी त्याला एक ठिणगी पडते, पण त्या ठिणगीसाठी जो दारुगोळा लागतो तो असा साचत गेला होता आणि त्याचा हा उद्रेक आहे.
आपण असं बघतो की इतका उद्रेक होण्या इतपत दारुगोळा असण्याची कारणं काय? म्हणजे ट्रम्प यांची राजवट का ओव्हरऑलच तिथं तयार झालेली सामाजिक आणि आर्थिक विषमता, नक्की कारण काय?
आता ह्याची कारणं अतिशय खोलवर आहेत.
बर.
त्याच्या मागे जाऊन फक्त एक सांगतो की तुम्हाला जे टीव्हीवर दिसतं, आता सध्या 24 our news channel आहे, त्यामुळे सगळे अरे दंगली होत आहेत, अरे दुकानं लुटली जातात वगैरे वगैरे. त्यातला what everybody miss the part की तिथं शांत निदर्शन म्हणा किंवा मोर्चे निघतायत ते 90% ते आहेत.
Sample complete. Ready to continue?